आ- सात आणि आठ फेब्रुवारीच्या रात्री पानकनेरगाव गट क्रमांक सहाशे सत्याहत्तरमध्ये आदित्य हायटेक नर्सरी नावानं आमचं जे कुटुंब त्या ठिकाणी राहत होतं, त्या रात्रीला चोरट्यांनी आमच्या घरावर दरोडा टाकला आणि रात्रीला अ, जी चोरी झाली आमच्या घरी. आता चोरी ही व वाडी वस्तीवर किंवा गावात होते त्यावेळेस आजूबाजूचे जो गावाचा जो आधार मिळतो तो आम्हाला त्या ठिकाणी मिळाला नाही, कारण आम्ही गावापासून एक किलोमीटर दूरमध्ये राहतो, त्या दूर त्या शेतावर राहत असल्यामुळं. पण जी चोरी झाल्याच्या नंतर सकाळी ज्यावेळेस आम्ही ती चोरीची बातमी आमचे आमदार साहेब तानाजीराव मुटकुळे साहेब आणि पोलीस स्टेशन दोघांनाही कळवली. कळाल्याच्या नंतर अवघ्या दोन तासात त्या ठिकाणी पोलीस प्रशासन, श्वान पथकाची गाडी, तिथं फिंगरप्रिंटवाली गाडी, स्वतः S P D Y S P साहेब पण त्या प्र घटनास्थळाला आले आणि त्यांनी तो सगळा प्रसंग पाहिला आणि आम्हाला धीर देण्याचं काम केलं. त्यानंतर आमचे बीट जमादार जाधव साहेब यांनी सगळ्यांनी त्या ताकदीनं तो तपास केला. त्यामध्ये एल सी बीची सर्व मंडळी हिंगोली त्यां तेही होते आणि हे अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये चोरांना जेरबंद केलं आणि मा दोन तीन दिवसातच त्यांच्याकडं जो आमचा ऐवज त्यांनी चोरून नेला होता तो टप्प्याटप्प्याने हस्तगत करून <clears throat> जमा करून त्यांनी पोलीस स्टेशनला तो जमा केला. आणि सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी आम्हाला खूप सन्मानानं सहाय्यक पोलीस निरीक्षक आपले मस्के साहेब, दीपक मस्के साहेब यांनी बोलवून घेतलं. झेंडावंदनाच्या दिवशी आम्हाला ते त्यांनी तिथं त्या कार्यक्रमात सहभागी करायला लाव घेतलं करून घेतलं आणि त्या कार्यक्रमात आम्हाला फार सन्मानपूर्वक तो आमचे जे दागिने, रोख रक्कम, जे साहित्य होतं ते आम्हाला स्वाधीन केलं. आणि <clears throat> जो धीर त्यांनी, आमच्या आमदार साहेबांनी आम्हाला त्या घटनेच्या दिवशीपासून तर शेवटपर्यंत दिला, त्याबद्दल आज आम्ही आदित्य नर्सरीचे मालक म्हणून मी संतोष शिंदे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि प्रशासनावर जो विश्वास असतो तो डळमळला पाहिजे, ते ते आज प्रशासनानं दाखवून दिलं. आणि जे पाठीशी आपल्या.
येथे मौजे पानकनेरगाव येथील रहिवासी श्री संतोष प्रल्हाद शिंदे यांनी फेब्रुवारी आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्याकडे रात्री दरम्यान एक घरफोडी झाली होती. त्यामध्ये त्यांचा सोन्या चांदीचे दागिने व नगदी रुपये असे चोरीला गेले होते घरफोडीच्या दरम्यान. तर तत्कालीन त्यावेळी माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री कृष्ण कोकाटे साहेब व अपर पोलीस अधीक्षक मॅडम आणि एल सी बी पी व त्यांची टीम व पोलीस स्टेशन येथील एक पथक तात्काळ तयार करून सदर गुन्ह्याचा मुद्देमालाच्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे तात्काळ दोन तीन पथक आमचे तयार झाले आणि एल सी बी व पोलीस यांनी मिळून सदर गुन्ह्याचा उघड अगदी अठ्ठेचाळीस तासात म्हणजे दोन दिवसात उघड करून त्यातील तीन आरोपितांना अटक केली व त्यांच्याकडून एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल त्यावेळी तो जप्त केला होता व तो मुद्देमाल मान्य न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आम्ही दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मराठा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्त आणि ध्वजारोहण कार्यक्रमाच्या वेळी त्यांचे मुद्देमालाचे जे मालक आहेत संतोष शिंदे हे हजर आल्याने आम्ही त्यांना सन्मानपूर्वक सदरचा मुद्देमाल माननीय एस पी साहेब यांच्या आदेशाप्रमाणे परत केलेला आहे, माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे.